नमस्कार मित्रांनो, आज कुठं आली बघा, काय दिसतंय तुम्हाला? हाय काय काय दिसतंय? अहो आज आली चिक्कूच्या बागत. मित्रांनो आंबा आपल्या लोणच्यासाठी आलती न्यायला. मग ही चिकू एकदम असं पाडाला आले तर आणि म्हणलं चला चार पाच चिकू आपण खावावं, कारण की झाडाचं चांगलं लागतं व. मग म्हणलं चला बरं बघूया बघूया तर मित्रांनो, हाय का नाही? आणि मित्रांनो आपलं म्हणजे कसं आहे, रानात हे बघा या असं फळं खाय भेटते ती. कशा झाड नुसतं असं लकाडलंय, हो बघा हे गच्च भरले एकदम असं. आणि ही काय बाग नाही, ही एकच झाड आहे बघा इथं. आपण ज्यांचं आंबं घेतले तर का नाही खरं आंबं, त्यांच्या दारात आहे बघा. ही त्यांचे घर आहे ती अशी, हे इकडं पूर्णपणे असं लकडलंय. मग त्या म्हणल्या अगं चिकूला चिकू आहे तर जावा खावा तर जावा म्हणले, न्यायचं तुम्ही येऊन आवर्जून कवा न्यायचा आणि कवा खायचा, घ्या खावा हातानं पिकलेलं बघून शिना. बर म्हणलं घेऊन खाते घे एखादं तर पिकलेलं बघती, पण हाताला काय येत नाही. तर जी पिकलेलं आहे तर का नाही मित्रांनो, ती वर असं शेंड्यात आहे, त्यामुळं गावलं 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 हो का <laughs> दिलं वहिनींनी. आता हे दोन गावले तर या खाती मग आता जात जात. अव लय गुळमाट तर आहे तर चिकू, बघू काय खाऊन जरा मित्रांनो. आंब नाही आलती, आंब्याच्या निमित्तानं बघा आपल्याला ही चिकू खायला भेटलं सकाळ सकाळ. खाऊ काय, खरंच गुळमाट आहे बरं का मित्रांनो. या तुम्ही पण खायला आपल्या खिलारवाडला. कसं आहे झाड एकदम मोठं आहे, एकच आहे बघा हे झाड, पण एकदम असं पसरलंय आणि मोठं झालं या. तर बघा हे आहे तर वर आज्यात आंबा काढत्यात, म्हणजे जी मोठा आहे ती आपटून देऊन चालत नाही म्हणून बघा ही ठिक घेतलं ह्यांनी आणि वर चढल्यात आंबा खाली काय तोडल्यात या, आणि वरचं काय आता मोठं मोठं आहे तर ती घ्यायचं इथं. आहे का नाही? आपदा होती काय लय?
नाही, थोडी होती
थोडी होती. चपल्या घालून कोण चढलं का झाडावर?
मला त्याशिवाय जुळत नाही.
तर मित्रांनो त्यांचं पाय घसरते तर झाडावर चढावं लागतंय. बघा झाड पण मोठं आहे, आपल्याला काय येत नाही चढायला, पण त्यांनी चढते ते चढायचं काय वा, मला पण येतंय की चढायला, पण कसं आहे खाली आंब गोळा करावं लागते, ते टाकावं लागतंय, नेटाचं काम लागतंय, म्हणून शिना चढलं ते वर नुसतं तोडून देते ते. मी आपलं करते एका जागेला गोळा. आव बोला गे,
हाव हाव अहो तुमच्या बोलण्या नादात इकडं रुची पडला तर माझं काम होईल.
काय सुद्धा नाही इकडं बघून शिदा तोडायचं.
कुणीकडे बघून तोडा, आंब्याकडे का तुझ्याकडे?
माझ्याकडे माझ्याकडे तुम्ही दिसत नाही व मला. आव हा दिसला बघा आता.
दिसलो का? हा, घ्या ठीक आहे मग चला.
तर मित्रांनो बघा हे असं खाली ठिक देते ते वज लागतंय लय. तर हे बघा इथं आता असं खाली वाटायचं, आपण इथं काय आणलं नाही.
लय काम ही अवघड आहे मित्रांनो, सुखाचं नाही कोणचं. आंबा बघा तुम्ही, एकदम मस्त पाडाला आलाय सगळा आंबा. हाय का हो का असा वास तर एवढा सुटलाय वाटतंय, आताच काढावा आणि खावावा. हाय का नाही व?
होय होय, पिकल्यावर एकदम भारी लागतं बरं का लोणच्याचा आंबा.
आंबा काय धरा ठीक आहे.
अहो हाताला ये नाही,
मग उंची व्हायचं होतं की कशाला बुनगर राहायचं?
खाली कोण आहे?
अहो मी उंची आहे की खाली
मग हाता कुणाचं उंच पाहिजे, तुझं का माझं?
तुमचं व. तर मित्रांनो असं चालू आहे बघा तोडायला. मोठं मोठं आंबा झाडाच्या शेंड्यातनं पाक चाडून काढावं लागतंय, लय अवघड आहे. बघा तुम्ही दाजी कसं काढते कसं नाही. दाजीला प्रॅक्टिस आहे जुनी व झाडावर चढायची, आहे का नाही?
हा
दाजीला बोलाही नाही मित्रांनो, कारण की दाजी <laughs> अवघडल्या या, त्यांचा जीव आहे एकदम ह्याच्यात, त्यामुळे ती बोलणार तर नुसतं कामाकडे लक्ष देते या. <laughs> डोक्यात जीव आहे.
झोक्यात आहे का झोक्यात आहे मला बी काय
हो का मित्रांनो, हे असं काढायला लागते. ज्या ह्याला काय म्हणते ती बा ज्याने. तर हो का हे असं काढते ह्यानी. दमलं व घाम आला. हो का काय हो का घाम आला, काय करायचं? नुसतं आंबा तोडून जर घाम येत असेल तर किती अवघड आहे. आ
पाडाला आलेला आंबा आहे.
बघा ह्या काही पाडाला आलेला आंबा आहे मित्रांनो, एकदम मस्त आहे. आहे का इकडे ही लागलाय डिपू, आहे का नाही?
एवढ्या दमान म्हणल्यावर कधी व्हायचं?
दमान करणाऱ्याला कळतंय की बोलणाऱ्याला काय. उचलली जिबली लावली टाळ्याला.
मग आंबा तोडणाऱ्याला बी कळत होतं की, खालनं नुसतं म्हणा येत होतं की ओ माझ्याकडे बघा, ओ माझ्याकडे बघा. ओ थाप्यावरनं पाय घसरला असता, हात निसरला असता, खाली पडलो असतो.
कशाला खाली पडताय तुम्ही?
हो
काय नाजूक काय काय खाली पडायला? जाम धरलं होतं मिठी मारून झाडाला, कशाला पडताय?
जाम धरलं होतं म्हणजे हाताने एका ठिक धरलं होतं, एका हातानं आंब तोडत होतो.
बर बाद झाला तुमचा अभ्यास लय झाला.
हा हे या मापाचा आपण आंबा आणलाय. आणि आंबा कसला गई? खारा आंबा, लोणच्याचा. खास लोणचं याचं बनवते ती, हा आंबा आहे. तुम्ही म्हणता लोणच्याचा आंबा बारकं येते ते हे मोठं कसं आहे काय?
आंबा असतानाच ही आंबा ठाण लोणच्याचा आंबा आहे, सगळी इथली आंब म्हणजे आपल्या गावातली नेते ती.
सगळी सगळी लोक आमच्या जवळची आसपासची हीच आंबा वापरते ती. आणि आता देखील त्यांना सांगितलंय आंब्या एकही कुणाला द्यायचं नाही, आपण सगळा आंबा घेतलाय म्हणून. बरोबर का?
होय की अव, बरोबर आहे की दोस्तांनो, आंबा आपला बघा चांगला हाय, लोणचं चांगलं हाय आणि करणारी पण एकदम चांगली मोकळ्या मनाची हाय. मित्रांनो कसं असतंय माहित आहे का? अव दाजी लय बोलते तर वा, मला काल म्हणलं काय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की मला कसं
अहो माहित आहे की जागा कुठं आहे दाखवावं लागते हो. मस्त हे कसं आहे, जर आता मी तिला काल म्हणलं असतं तुझी जागा बाई पायात नाही, आमच्या मनात हाय, हृदयात हाय, तर बाय काय डोक्यावरच नाचली असती.
तसं नसतं. बायकोला जर असं म्हणलं तर बायको काय लगे डोक्यावर नसती काय? तसं काय नसतं. अहो तिला कशाची अपेक्षा नसती. जर तुम्ही तोंडाला नुसतं तिला गोड बोलला, तुझी जागा माझ्या काळजात आहे म्हणला, अहो मग ती पळत पळून अजून काम करेल, माहित आहे का तुम्हाला?
हम्म. का माहितीये पळू पळून काम करते का माग ताणत ताणत मजा लागतीये.
अरे देवा, आजपर्यंत झालंय का असं तुमच्या माग लागायला?
तर हे बघा, ही लाल तुम्हाला दिसतंय का, असा पाड लागलाय बरं का. चालू आहे हिचं बघा
आवा मित्रांनो, पहाटेपासून उठून करते तरी काम संपना. आज तर पहाटे उठलो होतो तीन साडेतीन ते चार ला. ह्यांना पण माहित आहे आज, ह्यांनी पण लवकर उठलो होतं. आज सगळीच लवकर उठली होती. पहाटेपासून काम चालू आहे ती.
काम चालू आहे. स्वच्छता स्वच्छता एक नंबर का नाही ग.
मग ही पुसावं लागतं व स्वच्छ एकदम पुसावं लागतं. त्यातली पांढरी एक साल असते, वापून असल्यागत असतो, ती काढावं लागतं. योगा ही योगा ही प्रत्येक पुडीचं ही काढावं लागतं बहिणी.
आणि प्रत्येक फोड पुसावं लागते, कारण आपण जे ह्या ह्याला काय येळी म्हणायची का ती कापायचं आंबा यंत्र,
यंत्र नाही व, आपलं आंबा कापायची इळी म्हणते ती ह्याला.
ती काय होतंय कुई, आंब्याची कुई त्याच्यामध्ये ती कापल्यामुळे त्याचं काळस लागतंय.
यंत्र काय ही जी असते का ना आतलं कवळी, ती आत कवळी कै कुईच्या आत असतं का ही, ती फुटलं की तांबूस कलर आल्या का तिथे, मग ती पुसावं लागतंय स्वच्छ.
हां, तर सगळी स्वच्छता आहे बघा, जसं लागतं तसं आंबा आपण पुसून कापून सगळं स्वच्छ बनवतोय. एक दिवस आपल्या घरात हडकू लावतोय, एक दिवस बी नाही, कंप्लीट पाच सात तास तरी.
हा, तर एक कमेंट आलती की कविता ताई तू आई वडिलाला ठेवणार आहे, अक्कलकोटला जायचंय तर तुझे सासू सासरे नाहीत का? तर त्या ताईंना माहित नसल माझे सासू सासरे नाहीत ताई, त्यामुळे पोरांपाशी आई वडिलाला बोलवायचं. कमेंट आलती एक.
असू देत आहे तुमच्या कमेंटचा राग नाही, पण आता कालच्या सतरा तारखेला आमच्या वडिलाला वर्ष झालं, मी गेल्या महिन्यातल्या सतरा तारखेला वर्ष श्राद्ध झालंय वडिलाचं.
ते असती तर मग कशाला हो कोणाला बोलवलं असतं नव्हतं.
अहो ते असती तर त्यांचा तर आधार लय मोठा होता.
तर मित्रांनो हा काही असं चालू आहे तयारी. आज कोणत्या पण परिस्थितीत आपल्याला संध्याकाळपर्यंत हे आंब फोडायचं. तर अजून बघा जेवण नाही काय नाही, वडा ताण करून शिना करायचा आहे का तर उद्याच्याला अक्कलकोटला जायचं आहे, सोलापूर ते अक्कलकोट चालत, त्यामुळे वडाताण करून हे घ्यायचं आहे. ह्यांनी चालल्यात आहे आता आपल्या काळ्या मुटक्या यासराचं पार्सल टाकायला. ह्यांना शिनला म्हणलं तुम्ही या टाकून शिना, तोपर्यंत मी पुढती शंभर आंबा. दिलं पडायचं नाही का आम्हाला, आम्हाला दिलं पडायचं नाही मित्रांनो. काम आहे तर जम आहे, कष्टाला कधीच कमी पडायचं नाही. आपल्या कष्टाचा आणि कामाचा पैसा आपल्याला कडावर जातो आहे का नाही? आ मग
बरोबर आहे की हो, कष्टानं कमवलेलं कधी वाया जात नाही.
कधी वाया जात नाही. हा त्याच्या मागा त्रास होतो या की मन कसा देत नाही की काय करायचं. मी मस्त खबीर उभा राहते व नेटानं करते, पण ही जरा साथ देत नाही वैस, तरी पण उभा राहते, करते, ढिली पडत नाही बघा.
नव कोण साथ देत नाही तुला?
मन का साथ दे नाही व.
मन का कोणाचं, तुझं आहे का माझं आहे?
माझंच आहे पण साथ देत नाही, काय करायचं? दुःख.